एक मे अर्थात महाराष्ट्र दिवस. महाराष्ट्र दिवसानिमित्त आज ठाणे महानगरपालिकेमध्ये आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळेस महानगरपालिकेचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांच्या हस्ते देखील आज ध्वजारोहण सोहळा, मुख्य शासकीय सोहळा संपन्न झाला. यावेळेस जिल्ह्यातील अनेक अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे कर्मचारी उपस्थित होते.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.